ही तल्लीनता जी आत्ता आपण निर्गुणी भजनात ऐकली ती म्हणजे सहजता का हो? का लता, आशा, हृदयनाथ यांचं संगीत म्हणजे सहजता असते? की ते आत्ता 9 दिवसांसाठी गेलेली सुनीता विल्यम्स पूर्ण 9 महिने राहून पुन्हा परतली त्यावेळेला तिच्या चेहऱ्यावर जे हास्य विलसत होतं त्याला सहजता म्हणता येईल? अशी मुलाखत आहे अनघा मोडकनं घेतलेली ABP माझावरची. त्यांची आत्मकहाणी राजहंस प्रकाशनानं पालवी या नावानं प्रकाशित केलेली आहे. आणि नुकतीच ताजी ताजी बातमी म्हणजे कालच बाळशास्त्री जांभेकर संस्थेच्या पत्रकारिता कोर्समध्ये सरांनी तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. तर सरांना मी आता विनंती करते की ही प्रयत्न साध्य असलेली सहजता आमच्यासाठी उलगडा.
नमस्कार, खूप खूप नमस्कार, धन्यवाद आपल्या बेटर टुगेदरच्या सगळ्या टीमचं. वो पूछते हैं गालिब कौन है, वो पूछते हैं गालिब कौन है, तुम बतलाओ हम बतलाए क्या. नाही, मी आत्ता तत्वज्ञानी म्हणून मी तुमच्याशी अजिबात बोलणार नाहीये, कारण माझा तो अधिकार नाही. मी अतिशय सामान्य माणूस आहे आणि सामान्य राहायला मला आवडतं. आता हा जो सहजपणा हल्ली कुठेतरी ना हा आपल्यावर लादलाही जातोय, आपण ओढूनही घेतोय. या आर्टिफिशियल जगामध्ये आपण इतकं सगळं मेकॅनिक्स आणि तंत्रज्ञान आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीच्या इतक्या अधीन होत चाललो आहोत आणि हे टाळता येत नाहीये. महत्वाचा मुद्दा काय की हे टाळू नाही शकत आहे, ही जगण्याची गरज झालेली आहे. आपण त्या सगळ्या गरजांना त्याच्यातनं जायलाच लागेल. पण मग कुठेतरी आपली सहजता हरवतीये का, डिस्कनेक्ट होतोय का? जर आपण डिस इज असं जर बघितलं किंवा कुठलाही रोग, त्याला आपण काय म्हणतो, डिसीज, बरोबर ना, डिसीज. तर मग आम्ही डिसीज पर्सन्स होत का? तर घडलं काय, तर मला सहजतेची सुंदरशी अशी माझी माझी व्याख्या तयार झाली, माझी माझी टेक्निक्स मला उपलब्ध झाली. That I want to share with you. म्हणजे हे कुठली फिलॉसॉफी नाही, हे कोणाचं उसनं आणलेलं नाही. हा रेफरन्सेस नक्की मला रेफरन्स घ्यावेच लागले, कारण या जगात कोणाचंच काहीच नाही, माझंही काही नाही, शब्दही माझे नाहीत, विचारही माझे नाहीत, काहीच नाही. हा माझा फक्त आभास असतो की विचार माझी, कविता माझी, लेख माझा. खरं तर मुळात असं काही नसतं. काय होईल हे बेसिक जर आपल्या लक्षात आलं ना तर बऱ्याच गोष्टी आपसूक तुमच्याच लक्षात येणार आहे. कारण मला माहिती आहे आपल्या ग्रुपवर सगळे प्रतिभावान, सगळे बुद्धिमान लोक सगळे आहेत. मी एक सर्कल काढले आणि त्याच्यामध्ये एक बिंदू केला.
आणि त्या बिंदूवर बाकी अशा या तुम्हाला दिसत आहेत अपेक्षा, वासना, विकृती, तुलना, आठवणी, अशा सगळ्या एका बाजूला निगेटिव्ह गोष्टी आहेत, त्याचा बाण बाहेर जातो असं दिसतंय. आणि एकीकडे शांती, समाधान, आनंद, तिथे मी एक केंद्राकडे येणारा असा तो बाण काढला. याचा अर्थ काय आहे? थोडंसं एक्सप्लेनेशन देताना, केंद्र मी आहे, त्या केंद्रावर मी आहे आणि परिघावर या सगळ्या गोष्टी आहेत. ज्या या परिघावर सगळ्या गोष्टी दिसत आहेत, या परिघावरचं माझं जगणं सगळं असंच करतो. माझ्या विकृती, माझ्या अपेक्षा, माझ्या वासना या छोट्या छोट्या असतात बरं का. विकृती म्हणजे फार मोठं असं म्हणायला नको. तुलना, सारखी तुलना. एखादी मैत्रीण आली, तिचा छान तिने काहीतरी साडी नेसली, पंजाबी आहे, तर ती सहज येते, बघ हे अगं हे बघ पेशवाईमधनं घेतलं. तिचं वाक्य पूर्ण व्हायच्यात दुसरं वाक्य, अगं मी पण घेतलं काल. संवादाला कुठे गेली संवाद? तुलने. छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि मग काय होतं ना, संवाद बिघडायला लागतो. मग ती म्हणते अरे माझं ऐकून घे ना आधी, मी सांगायला आली ना, माझं ऐकून कधी घेणार? तिचंही समाधान नाही, निष्कारण तो संवाद तुलनेमध्ये गेला. इतक्या साध्या सोप्या गोष्टी असतात, पण जर आपण लक्ष नसेल ना, त्या या गोष्टी स्टोअर होत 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 ही नाती तुटण्यापर्यंत यायला लागते. बरेच वेळा ते माझं वास्तव मी स्वीकारायला तयार नसतो, मला कोणतरी वेगळाच व्हायचं. त्या अपेक्षित मीचा आणि त्या वास्तवातल्या मीचा एवढा मार आहे माझ्यावर. माझा जो नैसर्गिक स्वाभाविक मी आहे ना, तो इतका घुसमटला, इतका दबलाय, त्याचा आवाजच अस्पष्ट झाला, तो बाहेरच येईन असं झालंय. भंगू दे काठिण्य माझे आम्ल मनीचे जाऊ दे. इतकं कठीण झालं ना या दोघांनी, इतकं कठीण केलंय त्या स्वभावाला, त्या वास्तवातल्या मी आणि अपेक्षित मी एवढे वज्रप्रहार चालले, तेवढे वज्रप्रहार चालले, त्याच्यावर प्रहारवर प्रहार, आवरणांवर आवरण, घुसमटायला लागले हो तो. इल्युजन्स काय आहे? इल्युजन्स हे मेंदूचं प्रक्षेपण आहे, भावना विचारांचं प्रक्षेपण आहे हे जग जे आहे ते. छोट्या छोट्या गोष्टींमधनं सहजता हरवायला लागले, नात्यांमध्ये सुद्धा सहजता हरवली. मानवीय अशक्ततेच्या गोष्टीतनं येणाऱ्या गोष्टी मान्य आहेत, पण मी पर्पजली या गोष्टी जर टाळू शकत असेल, जाणीवेच्या नेणीच्या स्तरावर मी या गोष्टी टाळू शकत असेल, तर मी का नाही टाळायच्या? I have to accept the life as it is going. काय करायचं, याची काय टेक्निक्स आहेत? पहिलं टेक्निक येतं ते म्हणजे सहजतेनं स्वीकार, जीवनाच्या समग्रतेचा स्वीकार. त्या पापपुण्याच्याही पलीकडे काहीतरी आहे हो.
मला सापडतंय का ते माझं मी पण? हा भासात्मक मी मला डोई चढवतो केव्हा केव्हा, आणि कधी कधी पकडीत येतो, कधी कधी पकडीत येत नाही की माझा नेमका ताण कोणता आहे. डोळे मिटून शांत बसलेलो आहे पद्मासनात किंवा सुखासनात, फक्त मेरुदंड सरळ आहे. तो सेरिब्रल माझा जो बॅलन्सिंग हे आहे कणा, तो मात्र ताठ हवाय. मुद्रेत बसला तर छानपूर्वक असेल. ताठ म्हणजे ताण येईल असं नव्हे, सुखकारक पण सरळ. आणि त्यानंतर आपल्या जो हृदयाची जी गती आहे लय आहे, त्या लयीत श्वास. इथं कुंभक प्राणायाम रेचक बिचक काही नाही, नॉर्मल श्वास. पण इथनं घेतलेल्या त्या श्वासा आत गेलाय, इथं थ्रोटल याच्यात पोचलाय, इथपासनं स्वरयंत्रात छेदून हळूहळू त्याचा प्रवास चाललेला आहे आणि शेवट इथपर्यंत जातोय, नाभीच्या खाली मूलाधारपर्यंत जातोय. ह्याचं सततचं भान सुरुवातीला होणार नाही. सुरुवातीला इथे अडकेल, इथे अडकेल, घ्यावाच वाटेल, सोडावाच वाटेल, पण प्रॅक्टिसने जमायला लागतो. हा सगळा श्वास गेल्यानंतर ना तिथं सेकंदाच्या कित्येक पटीने कमी असा एक पॉज असतो, जिथं श्वास आतही येत नाही आणि जात नाही, तो पकडायचा, त्याची अनुभूती घेतल्यानंतरही तीच, पूर्ण सोडल्यानंतरही तीच, ती तो क्षण पकडण्याचा प्रयत्न करायचा.
मला आनंद होतोय की आजच्या कार्यक्रमाचे आभार मला मान मान देण्याची वेळ माझ्यावर आली आहे, त्यात मला आनंद आहे. <chuckles> खूप
वैशाली, ते माझं भाग्य आहे एका सायकोलॉजिस्ट कडनं हे सगळं मला आभार मानले जात आहेत.
<chuckles>
हा माझं गर्वाची गोष्ट माझ्यासाठी हो.
नाही होय सायकोलॉजिस्ट वगैरे <chuckles> हे नंतर आलेले आहेत. मी पण अगदी मान्य करते की आपलं जे लिटरेचर आहे ते खूप आपल्या मानसिकतेवर खूपच गायडन्स देतं. आणि जसं रामदास स्वामी म्हणतात तसं, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तोच शोधूनी पाहे.
अगदी.
आणि आज तुम्ही आम्हाला खरं तर अंतर्मुख केलेलं आहे की खरंच आपण आपल्यामध्येच ह्या सगळ्या गोष्टी शोधणं खूपच गरजेचं आहे. त्यामुळे पहिला सेशनचा पहिला अर्धा भाग जो होता तो तुम्ही खूप उत्तमरित्या सांगितला.
ये मसाइले तसव्वुर, ये मसाइले तवक्कुफ, ये तेरा बयां गालिब.
मसाई.
ये मसाइले तवक्कुफ, ये तेरा बयां गालिब, तुझे हम वली समझते जो ना बादा ख्वार होता.